कुणबी समाजोन्नती संघ शहापूर तालुका यांच्या वतीने येत्या 14 तारखेला वधुवर परिचय मेळावा घेण्यात येत आहे. गेली अनेक वर्षाची ही परंपरा आहे. यावर्षी देखील आपण हा मेळावा घेतात. एक समाज संघाचे अध्यक्ष म्हणून काय सांगाल?
नमस्कार. समाज संघाच्या अध्यक्ष या नात्याने सर्व बांधवांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. शहापूर तालुका कुणबी समाजोन्नती संघाची स्थापना 1956 साली झाली. त्यानंतर नोंदणी 1989 साली झाली आणि तेव्हापासून समाज संघ समाजातील विविध अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतो आहे. समाजाचे ते अनिष्ट प्रथा असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न समाजसंघाच्या मार्फत केला जातो. समाजसंघाने जे विविध उपक्रम अनेक वर्षापासून सुरू केलेले आहेत त्याच्यामध्ये दरवर्षी दिनदर्शिका प्रसिद्ध केली जाते, ती सर्व सभासदांना विनामूल्य दिली जाते. त्यानंतर शहापूर तालुक्याजवळ 25 शाळांना आपण लायब्ररी दिलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिर घेतली जातात, विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला जातो, निवृत्त बांधवांचा गुणगौरव केला जातो. त्याचबरोबर वृक्षारोपणाचे कार्यक्रम या समाजसंघामार्फत केला जातो. समाजसंघाचे कार्यकारिणी मंडळाचे 51 सभासद आणि विश्वस्त मंडळाचे 11 सभासद यांच्यामार्फत या समाजसंघाचं जे कामकाज आहे ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी चालू आहे. समाजाची नूतन इमारत उभी राहत आहे, तिचे 75% काम पूर्ण झालेले आहे. नजीकच्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये सदर इमारत पूर्ण होईल आणि समाजाला त्या इमारतीपासून आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक दृष्टिकोनातून विविध उपक्रम आपल्याला या ठिकाणी राबवले जातील, राबवता येतील. त्याचाच एक भाग म्हणून आपण दरवर्षी वधूवर परिचय मेळावा घेतो. खरं म्हणजे आजच्या काळामध्ये आपण बघितलं की खेड्यावरती लोक शहरामध्ये गेलेले आहेत आणि शहरामध्ये गेल्यामुळं त्यांचा समाजातील संपर्क तुटलेला आहे आणि त्या माध्यमातून विवाहाला अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. अर्थात विवाह हे झालेच पाहिजेत, ते झाले नाही तर समाजव्यवस्था बिघडते, याचा विचार करून समाजसंघाने वधूवर परिचय मेळावा ची स्थापना केली. त्या मंडळामध्ये सुद्धा 16 सदस्य आहेत आणि त्यांच्यामार्फत हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. हा 7वा मेळावा आहे. दरवर्षी 100 ते 150, 250 लोक हजर असतात. त्याच्यामध्ये 100च्या दरम्यानमध्ये वर आणि 60-70च्या दरम्यानमध्ये वधू असतात. आतापर्यंत 1200 नोंदणी झालेली आहे आणि 600 विवाह आतापर्यंत जमलेला आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे काम समाजसंघाच्या माध्यमातून या झालेलं आहे. परंतु या माध्यमातून आमच्या असं लक्षात आलं की वधू आणि वर यांच्या मागण्या म्हणजे रीती रिवाजाला धरून नसतात. मला फक्त तरुणांना आणि समाजातील जे पालक आहेत, वधूवर आहेत, त्यांना विनंती आहे की बऱ्याच वेळेला तरुण या मेळाव्यामध्ये येतात, इंजिनियर असतात, 2 लाख 1.5 लाख पगार असतो, ते सांगतात स्वतः आम्हाला 2 लाख 1.5 लाख पगार आहे, परंतु अपेक्षा व्यक्त करताना वधूसुद्धा नोकरीला पाहिजे आणि 1.5-2 लाख तिला पगार पाहिजे, अशा प्रकारची मागणी त्यांची त्या ठिकाणी असते. असे हे उच्च शिक्षित आणि ज्यांना चांगला पगार मिळतो अशा तरुणांना माझी विनंती आहे की अपत्य झाल्यानंतर त्यांचा सांभाळण्याची अडचणसुद्धा भविष्यकाळामध्ये फार प्रमाणामध्ये येते. त्याच्यामुळे असे जे उच्च शिक्षित वर आहेत त्यांनी किमान अपेक्षा केली पाहिजे की आम्हाला नोकरीवाली नको, शिकलेली पाहिजे, ग्रॅज्युएट पाहिजे, पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे, की जी आपल्या मुलांचं चांगल्या प्रकारे पालन करू शकेल. मग अशा वेळेला त्यांनी विचार केला पाहिजे की जर एखादी सुशिक्षित मुलगी आहे, तिचं कल्याण जर करण्याचा आपल्याला कल्याण करता आलं तर ते करावं, अशा प्रकारची विनंती या सुशिक्षित तरुणांना या ठिकाणी मी करतो. त्याचबरोबर जे पालक आहेत, पालकांची सुद्धा अपेक्षा असते की माझी जी मुलगी आहे तिला गावात नको, किंवा गावात असेल तर गावामध्ये तिचा बंगला पाहिजे, शहरामध्ये कल्याणला असेल, ठाण्याला असेल तर तिथे त्यांना फ्लॅट पाहिजे. वास्तविक वधू किंवा वर दोघांची परिस्थिती तशी नाही हल्लीच्या काळामध्ये. कल्याणमध्ये जर फ्लॅट घ्यायचं म्हटलं तर 1.5 कोटी रुपये लागतात, 1-1.5 कोटी रुपये लागतात, ठाण्यामध्ये तर 2 कोटी रुपये लागतात. अशा वेळेला जर अशी अपेक्षा ठेवली तर निश्चितच ती ठिकाणी पूर्ण होणार नाही. त्याच्यामुळे ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा सीमित करण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करावा आणि हे जे प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध केला आहे त्याचा फायदा आपण या ठिकाणी घ्यावा. हा जो मेळावा आपला 14 तारखेला आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या मेळाव्यासाठी सर्व समाज बांधवांनी आपला सहभाग नोंदवावा. त्यासाठी नोंदणीची व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. मेळाव्याच्या दिवशी हजर राहतील त्यांनासुद्धा त्या ठिकाणी नोंदणी करता येईल. तर सर्वांनी त्या मेळाव्यासाठी 10 वाजता हजर राहावे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्या मेळाव्याची नोंदणी फी 500 रुपये, 500 रुपयेच आम्ही भोजनाची व्यवस्था करतो. त्या भोजनाचे पण लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती मी समाज बांधवांना करतो. समाज संघामार्फत समाज संघातील जे पदाधिकारी असतील, संचालक सदस्य असतील, यांनी या सगळ्या उपक्रमासाठी किंवा या समाज संघाच्या कार्यासाठी चांगला सहभाग नोंदवला आहे. त्यांचं पण मी या ठिकाणी अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.